औंढा नागनाथ येथे बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ वाचनाचा सांगता समारोह उत्साहात संपन्न. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुद्ध धम्म संस्कार जनसामान्याला कळावे, बुद्धांचा उपदेश सर्वांना कळावा, त्याकरिता बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन औंढा नागनाथ येथे विश्वशांती बुद्ध विहारामध्ये करण्यात आले होते. सदरील वाचक यादव कासिदे यांनी सतत वर्षावासाच्या काळात तीन महिने ग्रंथ वाचून अनुयायांच्या मनावर बुद्धांच्या विचारांची छाप टाकली. सतत तीन महिने ग्रंथ वाचनाचा सांगता समारोह सर्व औंढा नागनाथ नगरीतील उपासक उपासिका यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी भव्य शांतता रॅली काढून एकत्रितपणे त्रिशरण पंचशील ग्रहण करून उपासकांनी खीरदाराचा आस्वाद घेतला.
शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समा.